नमस्कार मित्रांनो, विधान परिषद निवडणुकीतील पडद्यामागची मोठी बातमी, मोठा राजकीय गेम होणार. कसा होणार गेम हे आपण आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेनेच्या आमदारांनी महत्त्वाची बैठक विधान भवनातील पक्ष कार्यालयात पार पाडली. विधान परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही बैठक पार पडली आहे. शिवसेनेच्या सर्व आमदारांना विधान परिषद निवडणुकीत कसं मतदान करायचं आणि पहिल्या, दुसऱ्या आणि तिसऱ्या पसंतीत मतं कशी घ्यायची याची माहिती मार्गदर्शनाखाली ही बैठक पार पडली आहे. विधान परिषदेच्या अकरा जागांसाठी येत्या बारा जुलैला मतदान होणार आहे. या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकारणात पडद्यामागे हालचालींना वेग आला आहे. या निवडणुकीत महायुती एक उमेदवार जास्त देण्यात असल्याने राजकीय चुरस वाढले आहे. पक्षीय बलाबल पाहता महायुतीचे आठ उमेदवार या निवडणुकीत सहज जिंकून येऊ शकतात, पण महायुतीकडून नऊ जणांना उमेदवारी देण्यात आल्याने या निवडणुकीतील सस्पेन्स वाढला आहे. विशेष म्हणजे सर्व नऊ जागांवर जिंकून आणणारच असा निर्धार महायुतीच्या नेत्यांना आहे. दुसरीकडे महाविकास आघाडीचे तिन्ही घटक पक्ष प्रत्येकी एक एक उमेदवार दिला आहेत. या तिन्ही पक्षांच्या उमेदवारींनी संख्या पाहता त्यांच्या प्रत्येकी एक एक सहज निवडून येऊ शकतो, पण महायुतीने एक उमेदवार जास्त दिल्याने महाविकास आघाडीतील धाकधूक वाढली आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार विधान परिषद निवडणुकीत महायुतीच्या सर्व नऊ उमेदवारांना निवडून आणण्याची सूत्र मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे विधान परिषद निवडणुकीत महाविकास आघाडीला धक्का देणार आहेत. विधान परिषद निवडणुकीसाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा मास्टर प्लॅन तयार असल्याची माहिती आपल्याला मिळत आहे. विधान परिषद निवडणुकीत महायुतीचे सर्व नऊ उमेदवारांना विजयी करण्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आक्रमक रणनीती आखली आहे. मिळालेल्या माहितीनुसार मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी महायुतीमधील शिवसेना, भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासह सर्व घटक पक्ष समर्थक अपक्ष आमदारांना एकत्र मोठ बांधली आहेत. मुख्यमंत्री स्वतः सर्वांशी संपर्क ठेवून आहेत, याकडे आपण थोडं लक्ष देऊया. महायुतीमधील तीन पक्षांच्या अंतर्गत बैठका पार पाडल्यानंतर सर्व मतदार आमदारांचे विजय गणित मांडण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज आक्रमक चाली रचल्या आहेत. वरिष्ठ सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार महायुतीमधील पक्ष, घटक पक्ष आणि समर्थक अपक्ष आमदारांची स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे संपर्क ठेवून आहेत. महायुतीचे नऊ उमेदवार विजयी करण्यासाठी प्रत्येकी उमेदवाराला पहिल्या पसंतीचा निर्णायक मत, त्यानंतर दुसऱ्या आणि तिसऱ्या पसंतीचं मत कशी आणि कोणाला द्यायची याची संख्या ही रणनीती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ठरवली आहे. यानंतर भाजपाचे उमेदवार कोणते याकडे आपण थोडं लक्ष देऊया. यानंतर पहिल्या नंबरवरती जे येते ते म्हणजे पंकजा मुंडे, त्यानंतर परिणय फुके, सदाभाऊ खोते, अमित गोरखे, योगेश टिळेकर. त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटातून शिवाजीराव गर्जे आणि राजेश विटेकर हे दोन जण उमेदवार आहेत. त्यानंतर शिवसेनामधून कृपाल तुमाने आणि भावना गवळी ह्या दोन उमेदवार आहेत. त्यानंतर शिवसेना उबाठाकडून मिलिंद देवकर, त्यानंतर शरद पवार गटाचे उमेदवार जयंत पाटील आणि काँग्रेसमधून प्रजा सावंत हे आहेत. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.